हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना नमकीन शंकरपाळ्या पण करायच्या आहेत आणि का तर उद्या सासूबाई जाणार आहेत पंढरपूरला आणि मग त्यांच्यासाठी त्यांना नेण्यासाठी श नमकीन शंकरपाळ्या करायच्या आहेत आणि त्यानंतर ना चिवडा करायचा आहे. तर पीठ वगैरे मळून ठेवलं आहे, करताना वगैरे तुम्हाला दाखवते. आणि तर त्या उद्या जातील म्हणून त्यामुळे आज करणार आहे. आणि चला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि पाहत राहा. तर ह्या नमकीन शंकरपाळ्या करायच्या आहेत. इथं पीठ मळून ठेवलं होतं पहा. काय टाकतात का याच्यात?
जिरे,
जिरे आणि तूप आहे ना,
मीठ,
जिरे आणि जिरी जास्त टाकायची आणि तूप, मीठ आणि पातळ अशा लाटायची, मस्त खारीसारख्या लागतात मग. तर चला आता करून घेतो.
ताई.
तो काय तर इथं तेल तापायला ठेवते आणि तळण्यासाठी. तर या पद्धतीने होतात पहा अशा पातळ. थोडं तिखट टाकून, लाल तिखट, मिरची पावडर, हां
नाही, धना पावडर. धना पावडर अजून पावडर टाकू शकतात ना त्यात.
धना पावडर नाही, मिरची पावडर टाकली होती मी आत्ता बघितलं असं आपल्याला खायला. हेच सगळं, फक्त थोडी मिरची पावडर अजून नाही का त्यात. एखाद्या उंड्यात थोडी मिरची पावडर करून आपल्याला एका उंड म्हणजे एका चपातीत.
तर इथे पाहू शकता नमकीन शंकरपाळ्या मस्त अशा कुरकुरीत झाल्या होत्या आणि तळल्याच्या नंतर ना मस्त असं त्याला कलर पण आला होता आणि छान लागतात जास्त. त्याच्यामध्ये जिरे वगैरे टाकल्यानंतर मस्त लागतात खारीसारख्या, त्याच्यामुळे मग कुरकुरीत मस्त होतात. आणि त्यानंतर ना इथे चिवडा पण करायला घेतला होता, म्हणजे त्यांना चिवडा वगैरे पण न्यायचा होता आणि शंकरपाळ्या. तर इथे मक्याचा चिवडा तळून घेतला होता आणि त्यानंतर पाहू शकता इथे छान अशा आपल्या शंकरपाळ्या तळून झाल्या होत्या एवढ्या सर्व. आणि त्यानंतर इथे शेजारी पाहू शकता मुरमुरे होते, तर त्याचा चिवडा करायचा होता. इथे शेंगदाणे वगैरे घेतले होते तळण्यासाठी. आणि हे मग इकडे लसूण ठेसून घेत होती ठेचून घेत होती म्हणजे याला चिवड्यासाठीच. तर इथे मुरमुरे आहेत, तर मुरमुरे चाळून वगैरे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे मी चिवडा तळते आहे मक्याचा आणि थोडीशी लसूणी शेव पण आणलेली होती एक पुडा, तर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर इथे माझं चाललेलं आहे चिवडा तळून घ्यायचा आणि आता एवढा सर्व चिवडा तळलेला होता मक्याचा. आणि त्यानंतर ना मग इथे शेंगदाणे वगैरे पण आता मी तळून घेते. आणि ते हेमाने ना मुरमुरे चाळून वगैरे घेऊन त्याच्यामध्ये लसुणी शेव टाकून घेतली होती, विकत आणलेली लसुणी शेव होती मस्त चवदार, तर ती पण टाकून घेतली. आणि त्यानंतर ना इथे शेंगदाणे तळून घेतले होते. तर त्यांना गोड वगैरे जास्त खायचं नाही, त्यामुळे मग शुगर असल्यामुळे त्यांना नमकीन शंकरपाळ्याच दिल्या होत्या आणि तिखट थोडंसं म्हणून चिवडा. तर पाहू शकता इथे एवढा चिवडा झाला होता, म्हणजे एवढा काही न्यायचा नव्हता, थोडाच न्यायचा होता, पण घरी पण मग मुलं आम्ही सर्वजण खातात, त्याच्यामुळे मग जास्तच केला होता. आणि आता त्याच्यामध्ये हा मक्याचा चिवडा पण मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे शेंगदाणे भाजून झाल्याच्या नंतर ना मग मिरची, त्यानंतर लसूण आणि कढीपत्ता त्याची छान अशी तेलामध्ये परतून घ्यायचा आणि मग चिवड्यामध्ये टाकून देणार आहे. तर इथे सर्व आता चिवड्यामध्ये मिक्स केलेला आहे, थोडासा हळद, मीठ, मसाला, त्यानंतर ना मिरची, लसूण, कढीपत्ता आणि थोडीशी साखर पण टाकली बारीक करून, म्हणजे थोडंसं तिखट थोडासा गोड असा लागतो, त्याच्यामुळे मग सर्व आता मिक्स करून घेतला आणि छान असा त्याला कलर पण आला होता पहा.
तर आता सर्व मिक्स करून घेतो आणि मग आपला चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे आणि त्यांना नेण्यासाठी पण. तर इथे आता चिवडा तयार आहे आणि टेस्ट करून बघूया आपण कसा झाला आहे आता. तर शेंगदाणे विसरले होते, तळून ठेवले आणि तसेच राहिले किचनवर. त्यानंतर मग ते पण मिक्स करून घेतले शेंगदाणे त्याच्यामध्ये. आणि आत्ता कुठे चिवडा आपला तयार झाला होता. तर इथे पहा, आता टेस्ट करून बघूयात कसा झाला. तर आत्ताच आमचा सगळं झालेलं आहे. इथं छान अशा शंकरपाळ्या, नमकीन, त्यानंतर इथं चिवडा झालेला आहे आता तयार. आदू, काय आवडलं तुला? हे ग हे
ते काय सांडशी ते आवडलं उन्हातलं.
आदू
खायचे का तुला? अरे शेव पण टाकले मी.
लसुणी शेव
लसणाची.
ती लय भारी लागत होती उलट तशी खायला. है ह्याच्यात काय माहिती आता एवढं.
छान लागत, छान लागते.
तर आम्ही इथं टेस्ट करून बघतो कसं झालं आहे ते.
आमच्या आजोबांचा कसं झालाय बाबू चिवडा? बाबू चिवडा कसा झाला? तिघं तिघं दाखव.
छान झालाय, मस्त है ना. या खायला तुम्ही पण म्हण ना.
या खायला.
<laughs> आदूच्या घरी या खायला चिवडा. चला आता उद्या भेटू सकाळी. आत्या जाताना तुम्हाला दाखवतो.
आणा
बाय बाय, उद्या भेटू सकाळी. आई जाणार आहे उद्या पंढरपूरला. सांग ना, आई उद्या जाणार आहे पंढरपूरला. हम्म. तुला काय काय आणायचं? पहा आता मुलांना आहे ना आज बॅग, त्यानंतर ना इथं पुस्तकं वगैरे भेटलेली आहेत आरोहीला आणि त्रिशाला. पुस्तकं आणलेत तुला, जा नोट बुक आणलेत म्हणा, बुक जा.
मला हे
थर्डला गेलेली आहे त्रिशा. त्रिशाचे नोटबुक आणि बॅग तर त्यांना सगळे शाळेतनंच भेटतं फी भरल्यानंतर.
नुसतं त्यांना बुक ती नुसतं
किती एकच आहे काय?
माग पण घेत भरून.
टाकू का माझे? टाकू.
मम्मीला पुस्तक ओळखू
का मी बघितलेच नाही अजून, बदलले असते ना का?
ही नाही ताईची गेल्या वर्षीची दुसरीची.
आता मी काय एवढे बघितलंय,
मला कॅम्प्युटरचं बदललं तसं वाटतं.
मग तेच म्हणते की बदललं असेल.
हे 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 बरोबर आहे. परत दिवशी वाटलं
हा ते ई व्ही एस आहे, ते जी केचं पण तसंच आहे, हिंदीचं तसंच आहे.
मम्मी
ही
पण आणले की नाही?
प्रिशा सेकंड क्लास नव्हतं आहे ना?
काय नव्हतं
आणि ह्यातलं हे
हे तसलं काहीच नव्हतं.
ग्रामर पण सेम आहे. हा अगं ते पण होतं, फक्त चित्र बदलले ताई.
या नव्हत्या कोणत्याच नव्हते सेम.
बाग एक बाग दोन तीन नव्हते का हे? मग तेच आहे की
कलर आणि ते वेगळं होतं, आतमध्ये लाकूड
कलर, हा तेच आहे, आतमधलं पुस्तक तेच आहे,
फक्त बाहेरून थोडं वेगळं चित्र आहे.
चित्र ते वेगळं दिसत.
चित्र वेगळं.
कॅम्प्युटरचा आहे, कॅम्प्युटरचा फर्स्ट चॅप्टर काय होता?
काय अरे तू कुठे आहे? क्लासला आहे का?
ए कॅम्प्युटरचा फर्स्ट चॅप्टर काय होता?
कॅम्प्युटरचा फर्स्ट चॅप्टर.
तू काय केलं ते पाठ?
तुमच्या वाचा वाचा
घोड़े चलो धीर तुम बड़े चलो, मेघ गरजते रहे मेघ बरसते रहे, बिजलियां चमक उठे बिजलियां कड़क उठे, वीर तुम बड़े चलो धीर तुम बड़े चलो, रात की रात हो साथ हो ना साथ हो, सूर्य से बड़े चलो चंद्र से बड़े चलो.
हिंदीची कविता तर येते का हिंदी? सगळं वाचता येतं?
एवढं शिकवलं होतं. वीर तुम बड़े चलो धीर तुम बड़े चलो.
शिकवलं का शाळेत?
नाही, टीचरने शिकवले फक्त हे एक शिकवलं.
हे बघ, one two two one two two
Hi hi one two
वाच गारू. तर त्यानंतर हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे आणि त्या जाणार होत्या ना आत्या सकाळी. तर आता इथे नऊ वाजले होते आणि त्या निघाले होते. ते सर्वजण पॅक वगैरे करून त्यांनी सर्वजण आता इथे ना पाया वगैरे पडून घेतात, त्यांचा देवाला जाणार आहेत तर त्यामुळे पाया पडत आहेत घरातले सर्वजण. तर इथे मुली आणि त्यानंतर रुद्र, त्यानंतर मग हे होते.
थांबा थांबा.
त्यानंतर इथे शेजारची मुलगी आहे तर ती पण इथे आली होती पाया पडण्यासाठी. आणि त्यानंतर मग इथे मी पण पाया वगैरे पडले इथे. तर इथे त्यांनी सर्व त्यांची बॅग पॅक करून आता त्या निघणार होत्या. गावातून गाडी असते तर दिंडीची, तर त्यामुळे मग त्या गावात आता त्यांना सोडवतील मामा इथे. आणि त्याच्यानंतर मग आता इथे मी पाया पडून घेते आणि आता त्या जाणार थोड्या वेळात. तर सगळ्यांनी पाया पडले इथे, तर मा आत्ताच जाणार होते फक्त. त्यानंतर मग मामांचे पण सर्वजण पाया पडले इथे.
तर आता इथे ना भाऊजी राहिले होते पाया पडायचे, तर ते इथे जेवण करत होते, नाश्ता करत होते. तर त्याच्यामुळे मग ते जेवण करत असल्यामुळे आता झालं होतं, तर ते पण आता इथे पाया पडले आत्यांचे. आणि पाहू शकता इथे त्यांची स्वतःची बॅग होती भरलेली, तर त्या इथे ते आता घेऊन चालल्यात आणि मुलांवर लक्ष वगैरे ठेवा म्हणून त्या सांगत होत्या. त्रिशा, आरोही, अधिरा, तर त्यांच्यावरतीच व्यवस्थित लक्ष ठेवा वगैरे असं त्या सांगत होत्या. आणि आता त्या निघाल्यात आणि बाहेर त्यांचा हा बिछाना आहे, तर तो पण घेणार आहेत. आणि आता चला त्या निघालेल्या आहेत. आणि आता येतील पंधरा दिवसांनी, तर पंधरा दिवसांनी मस्त असा व्हिडिओ येईल तुम्हाला स्वागताचा. गेल्या वर्षी पण असाच व्हिडिओ केला होता, तर खूप जणांनी मस्त अशा कमेंट केल्या होत्या, तर त्याच्यापेक्षा मस्त असं आता आपण व्हिडिओ करणार आहोत. तर तुम्ही पुढे पाहाच, पंधरा दिवसांनी येईल तो व्हिडिओ, म्हणजे आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ते येतील. तर चला भेटूया आपण त्या व्हिडिओमध्ये पण, तुम्ही पहा आणि हा व्हिडिओला पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.